नमस्ते मित्रांनो, राशी विश्व या चॅनलवरती आपले स्वागत. चला तर मग ऐकूया आठ फेब्रुवारी दोन हजार चोवीस बारा राशींचा भाग्यांक आणि उपाय. मेष राशी भाग्यांक पाच, भाग्यरंग हिरवा आणि आकाशी. उपाय एक सक्रिय आणि संपन्न करिअर. शिक्षक, गुरु आणि लहान मुलांना स्नेहासोबत आणि समर्पण सोबत मदत करा. वृषभ राशी भाग्यांक चार, भाग्यरंग चॉकलेटी आणि करडा. उपाय निरंतर आर्थिक वाढीसाठी किन्नर यांना अपमानास्पद वागणूक किंवा अनादर करू नका. हा बुद्धाचा नियम आहे. मिथुन राशी भाग्यांक दोन, भाग्यरंग चंदेरी आणि पांढरा. उपाय दिवसाच्या एका जेवणात मीठ खाऊ नका, याने प्रेम संबंध चांगले राहतील. कर्क राशी भाग्यांक सहा, भाग्यरंग पारदर्शक आणि गुलाबी. उपाय रात्रभर पाणी एका भांड्यामध्ये विदान वृक्षाची मुळे भिजवा, दुसऱ्या दिवशी सकाळी ते पाणी प्या आणि आपल्या कुटुंबासोबत एक चांगला वेळ घालवा. सिंह राशी भाग्यांक चार, भाग्यरंग चॉकलेटी आणि करडा. उपाय सूर्योदयाच्या वेळी प्राणायाम केल्याने आरोग्य चांगले राहील. कन्या राशी भाग्यांक तीन, भाग्यरंग केशरी आणि पिवळा. उपाय आजी आजोबांची आणि म्हाताऱ्या व्यक्तींची सेवा करून प्रेमीसोबत सामंजस्य कायम ठेवा. तूळ राशी भाग्यांक पाच, भाग्यरंग हिरवा आणि आकाशी. उपाय नोकरीच्या संतुष्टीसाठी आणि व्यवसायाच्या विकासासाठी गणपतीच्या हजार नावाचे पाठ करा. वृश्चिक राशी भाग्यांक सात, भाग्यरंग बदामी आणि पांढरा. उपाय गोड भात बनवून गरिबांमध्ये वाटल्याने आर्थिक स्थिती चांगली राहील. धनुराशी भाग्यांक चार, भाग्यरंग चॉकलेटी आणि करडा. उपाय नीम बबुलने दात घासल्याने आर्थिक स्थिती घनिष्ठ होईल. मकर राशी भाग्यांक चार, भाग्यरंग चॉकलेटी आणि करडा.
उपाय कुठल्याही शनी मंदिरात तेल आणि प्रसाद चढवा आणि आपल्या नात्यात रोमांस वाढवा. कुंभ राशी भाग्यांक दोन, भाग्यरंग चंदेरी आणि पांढरा. उपाय भगवान विष्णूचे आठ नाव अच्युत केशव विष्णू हरी सत्यम जनार्दन हंस नारायण आपले आर्थिक जीवन सुलभ करण्यासाठी जप करा. मीन राशी भाग्यांक आठ, भाग्यरंग काळा आणि निळा. उपाय पांढऱ्या पाळीव कुत्रीला जेवण खाऊ घालणे आर्थिक प्रगतीमध्ये मदत होईल. धन्यवाद. असाच बारा राशींचा भाग्यांक आणि उपाय रोज ऐकत रहा आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.